हॅलो, नमस्कार मान्यवर, नमस्कार. केंद्र पुरस्कृत नवभारत साक्षरता अभियान कार्यक्रमाअंतर्गत जिल्हास्तरीय उल्हास जत्रा मेळाव्याचे औचित्य साधत धुळे तालुका असाक्षर वर्गाच्या अध्यापनाच्या विविध पद्धती व विविध मार्ग या विषयावर सादर आहे नाटिका श्वास जगण्याचा.
हॅलो, काय म्हणता साहेब? निघालेत का? अरे बापरे, पोचणार आहेत. ओके ओके, चालेल हा?
सर, काय गडबड दिसते वाटतं.
अहो अण्णा, गोंधळ एवढ्या बोलण्यात झालं माझं एवढ्यात.
हा हा, हो का?
आपल्या नवभारत साक्षर वर्गाला आहेत ना, मोठे साहेब भेट देत आहेत.
हा हा, मोठे साहेब.
सर, तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही आहोत की सगळे इथं.
हा?
हो ना सर, ते सर्व आले ना, मी छान चहा बनवून आणेन.
ताई, त्यांना चहा नाही, हे चालत.
मग काय व, मला असं वाटलं आपलाच गाव म्हणजे काढशील काय?
तसं नाही ग माई, हे म्हणजे स्प्राईट सरबत म्हटलं मी.
ऐका ऐका, अण्णा, अण्णा, बापू, हसू नका. मोठे साहेब आहेत ते, काही प्रश्न विचारतील ना त्याचं म्हणजे व्यवस्थित उत्तर द्यायचं, समजलं का अण्णा? माई, काय म्हणतो मी, साहेब आले ना तर व्यवस्थित उत्तर द्यायची, काही प्रश्न विचारतील, समजलं का? हा हा साहेब.
अरे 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 अरे, बसा बसा. तुम्ही सारे वडीलधारी मंडळी, बसूनच बोलायचं, काही हरकत नाही. छान, नवभारत साक्षरता वर्गाची छान तयारी दिसते.
हो.
अध्ययन अध्यापन साहित्य पण भरपूर दिसतं.
हो सर.
वा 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 वा, छान कृतीयुक्त शिक्षण चाललं वाटतं. काय बाबा, काय सुरू आहे?
काय नाही साहेब, श्वास सुरू झाला.
क्लास सुरू झाला?
हो.
मला नाही कळलं.
ते काय होतं साहेब, आधी आम्ही निरक्षर होतो ना, मेल्यात जमा होतो.
हा. अच्छा अच्छा.
तेव्हापासून साक्षरता वर्ग सुरू झाला, लिहिता वाचता यायला लागलं ना, तेव्हापासून श्वास घेतल्यागत आणि जीवन जगल्यागत वाटतंय आम्हाला आता.
हम्म. हा. वा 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 सर, बाबांनी किती सुंदर शब्दात नवभारत साक्षरता वर्गाची किमया सांगितली.
हो हो.
एकंदर आपला हा कार्यक्रम योग्य दिशेने चाललाय असं म्हणायला काही हरकत नाही.
हा
आणि एक सांगू का सर, आम्ही आज सकाळपासून गावोगावी नवभारत असाक्षर वर्गांना भेटी देत आहोत, पण तुमच्या इथे एक गोष्ट मला वेगळी जाणवली जी कुठंच बघायला नाही मिळाली.
हा. नाही, काही चुकलं का साहेब आमचं?
तसं नाही हो सर, पण जिथे जिथे गेलो ना ही असाक्षर मंडळी शिस्तीत रांगेत बसलेली मला आढळली.
हा बरोबर.
आपल्या इथे मला हे गट गट दिसत आहेत.
हा साहेब, ही गटाची बाब आहे ना, महत्वाची बाब तुम्ही निरीक्षण केलेली आहे.
अच्छा, कसं बरं?
हे कसं आहे माहिती आहे का, हे त्या काही का शिकले नसावेत हा प्रश्न पडला मला.
अच्छा अच्छा, यांची पार्श्वभूमी.
हा, मी फार विचार केला, मग हे उत्तर मला कळालं की तीच आपली पारंपरिक पद्धत असणार, कंटाळवाणी पद्धत असणार, तोच तोचपणा असणार.
हा. हम्म, हम्म. अच्छा अच्छा, तोच तोच म्हणा. बरं, मग तुम्ही काही वेगळे मार्ग स्वीकारले का हो?
हो साहेब, बघा आपले आठवड्याचे 7 वार असतात.
बरोबर.
बघा, रविवार जर सोडला, सोमवार, मंगळवार, बुधवार यांना रांगेमध्ये बसून शैक्षणिक स्वाध्यायाद्वारे माझं अध्ययन चालू असतं.
हम्म.
आणि साहेब, गुरुवार हा आमचा सामान्य ज्ञान अध्ययन पद्धतीसाठी आहे.
अच्छा अच्छा. हम्म. सामान्य ज्ञान पद्धत.
हो साहेब, हे बघा, हे काय करतात, घरी जातात, वर्तमानपत्रातले कात्रणं आणतात, चित्र आणतात, मग इथे आम्ही सगळेजण त्यावर चर्चा घडवतो.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा अच्छा. हम्म.
आणि साहेब, विशेष म्हणजे बघा, आता बँकेत जावं लागतं, परत परत पोस्टात जावं लागतं, अर्ज करावा लागतो.
अच्छा अच्छा. हम्म, हम्म. बरोबर बरोबर. हो हो. बरोबर.
आता लाडकी बहीण योजनेचा पैसा येतो, मग बँकेत स्लिप कशी भरायची काय सगळं मार्गदर्शन करतो.
हो हो हो.
आणि कसं आहे माहिती का, आता ई पेमेंट आहे सगळं.
वा वा वा, छान छान. बरोबर
बघा, गुगल पे असेल, फोन पे असेल, ते सगळं आम्ही इथे मार्गदर्शन करत असतो.
बरोबर. ही काळाची गरज आहे.
हो,
काय आहे, आता बँकेचे व्यवहार या लोकांना आलं पाहिजे.
बरोबर आहे.
बँकेच्या व्यवहारामध्ये बरेच लोक हे ग्रामीण भागातले लोक बँकेत जातात, यांना व्यवहार करता येत नाही.
हो हो हो. हा,
तुम्ही हे चांगलं प्रात्यक्षिक देत आहेत, खरंच तुम्ही कौतुकास्पद काम
बिलकुल.
साहेब, ते काय म्हणतात ते ओ पिंटी.
करताय. हा.
ओ बापू.
ओ ओ बापू, ओ पिंटी नाही हो, OTP म्हणा.
हा,
हा, तेच ते OTP. पण साहेब, त्याच्यामुळे आमचा खूप काही फायदा झाला आणि सरांनी आम्हाला खूप काही चांगलं मार्गदर्शन पण केलं आहे.
अच्छा, बरोबर. खूप महत्वाची गोष्ट आहे. या OTP वरनं अनेक लोक फसवली जात आहे.
हो साहेब.
सर तुम्हाला या वर्गाच्या माध्यमातून जागृत करतायत, खूप चांगली गोष्ट आहे.
हा साहेब, आता बघा तुम्ही मार्गदर्शन बोलले ना, इथे काय करतो आम्ही, विशेष आपले तज्ञ असतात प्रत्येक विषयाचे, हा त्यांना आम्ही इथे बोलवतो, त्यांचं मार्गदर्शन करतो आणि त्या मार्गदर्शन यांना जीवनामध्ये कामात पडतं ते मार्गदर्शन.
हम्म. म्हणजे ज्या त्या क्षेत्रातली जाणकार मंडळी. हम्म. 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 बरोबर बरोबर.
साहेब, एकदा तर सरांनी आपल्या गावातील डॉक्टरांना बोलावलं.
हम्म. हम्म.
पावसाळ्यातलं पाणी याचा कसा वापर करून घ्यायचा याविषयी त्यांनी आम्हाला सखोल मार्गदर्शन केलं. हा.
बरोबर. पावसाळ्यात दूषित पाणी येतं आणि दूषित पाण्यामुळे रोगराई पसरते, म्हणून तुम्हाला डॉक्टरांनी ती शास्त्रीय माहिती दिली असेल. खूप महत्वाची माहिती.
हो हो हो.
साहेब, आम्ही गरीब मजुरी करणारी माणसं.
हा, बरोबर.
याच्या मागच्या वेळेस सरांनी बियाणे आणि पिकांना खत औषध देण्यासाठी, माहिती देण्यासाठी आमच्या गावातील दादासाहेबांना बोलवलं आणि त्यांच्या माहितीतून आम्हाला खूप मदत झाली साहेब.
अच्छा अच्छा. बरोबर, ते कृषी तज्ञ असतील.
वय साहेब.
अच्छा अच्छा.
साहेब, एकदा तर सरांनी आमच्यासाठी कीर्तनकार आणले होते, त्यांनी आमचं उद्घाटन करून टाकलं.
हम्म. अरे वा.
बापू,
बापू, त्याला उद्घाटन नाही, उद्बोधन म्हणतात, उद्बोधन.
उद्बोधन.
अच्छा अच्छा.
हा, तेच तेच उद्बोधन. पण साहेब, त्याच्यामुळे आम्हाला खूप काही फायदा झाला.
हा. छान छान. वा वा. हम्म.
साहेब, काय सांगू तुमले, गावमा कीर्तन चालू होतं ना, तवय माले संत गाडगे महाराज याद होणे.
हम्म.
मी गावातला मोठा लोकेशकडे नाही केलं होतं, शिकलेली आई म्हणे घराघराला पुढे नाही.
वा वा वा. हम्म. बरोबर. वा वा. तर सामान्य ज्ञानासाठी हे पद्धती वापरता तुम्ही, खूप छान.
हा हा साहेब बघा, आता उरले काय शुक्रवार आणि शनिवार.
हम्म. हम्म. बरोबर.
मग त्या दिवशी काय करतो आम्ही?
हम्म.
नाच गाणे घेतो, आनंदी खेळ घेतो आणि विविध स्पर्धा घेतो आम्ही इथे.
बरोबर, आनंददायी आणि कृषी शिक्षण.
हो हो.
अच्छा अच्छा अच्छा.
होय साहेब, मागच्या शनिवारी की नाही सरांनी मैदानात अंक कार्ड शोधणे हा खेळ घेतला.
हम्म. अच्छा.
जो कोणी लवकर अंक कार्ड शोधून परत घेऊन येईल तो गट जिंकला.
वा.
आणि मग काय साहेब, आमचा गट जिंकला की.
आमचं गट जिंकला.
आमचा बी गट जिंकला होता की त्या लग्नामध्ये.
हा.
बापू, दादा, अण्णा, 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 अण्णा.
अरे हो हो हो.
अहो साहेब आलेत ना.
सर, अहो वर्गामध्ये असंच वातावरण पाहिजे.
हा?
अहो शिकण्याचं ओझं नको, बरोबर आहे. आणि हो, तुमचा खेळ कळला हा मला.
साहेब,
असंच खेळाच्या माध्यमातून शिकलात ना तर आयुष्याचा खेळही मजेदार होईल आणि जिंकणं सोपं होईल.
साहेब, आज गटाचा दिवस आहे.
हम्म.
हा.
अच्छा, मग हे तेच का गट?
हा साहेब, हा बघा, हा कथाकथन व चर्चा गट, म्हणजे यांना कथाकथन आणि चर्चेतून शिकण्याची जबाबदारी दिली आहे.
अच्छा अच्छा. हा. अच्छा. हम्म. बरोबर. वा वा वा.
साहेब, हे बघा, माझ्या हातामध्ये हे चित्र कार्ड आहे.
हम्म. हम्म.
याच्यावरनं मी गोष्ट तयार करतो आणि ही गोष्ट मी यांना सांगतो आणि यातले ठराविक शब्द त्यांना लिहायला देतो आणि जो लवकर लिहून आणेल की नाही जास्तीत जास्त शब्द, त्याचा पहिला नंबर.
अच्छा अच्छा अच्छा. अच्छा. हम्म हम्म. हम्म. वा वा वा.
अशा वेळेस आम्ही चुकल्यानंतर सर आम्हाला मार्गदर्शन करतात.
वा, छान.
अशा पद्धतीने आमच्या गटाचं कार्य चालतं.
अरे वा, आता शिकण्याचा छान मार्ग आहे सर.
हो साहेब, आता बघा इकडे या, हा जोडीने शिकणे गट आहे साहेब.
हम्म. अच्छा अच्छा. हा, जोडीने.
साहेब, आमना गट ना इले मनापेक्षा जास्त निघता वाचता येत.
हम्म. अच्छा. हा.
ज्या शब्द अंक माले वाचता नाही येत ना, त्याची माले शिकाडस.
हम्म.
साहेब, हिचा अभ्यास घेता घेता माझाही अभ्यास पक्का होतो की मग.
बरोबर आहे ते. हम्म. वा वा.
साहेब, एवढंच नाही, आम्ही यांना महाबाजारी खेळ बी खेळते.
हम्म. ते कसं बरं?
एक भाजी इकस, दुसरी भाजी ले, जो काही हिशोब होईल तो आम्ही एकमेकले करता काय. आणि या ना मग काय होईना ते बाजार जावानी भीती बी कमी होई गया.
हम्म. वा, छान.
म्हणजे यांचा कसं आहे, हिशोब करण्याचा आहे ना आत्मविश्वास वाढला.
बर, क्या क्या बात है सर जी, क्या बात है.
हो आणि साहेब, हा
सामान्य माहितीसाठी खूप छान मार्ग.
हो साहेब बघा इकडे या. हा डिजिटल गट आहे, म्हणजे यांना काही अडचण आली काही म्हणजे समजा उदाहरणार्थ काही समजत नसेल, म्हणजे ते आम्ही व्हिडिओ दाखवतो, कार्टून दाखवतो, याद्वारे यांना शिकवतो.
हम्म, हम्म.
म्हणजे डिजिटल साधन गट आहे हा.
बरोबर, ऑडिओ व्हिज्युअल साहित्याद्वारे.
हो हो.
साहेब, सर आम्हाला या मोबाईल मधून शब्द, वाक्य, उजळणी आणि आमचा सरावही करून घेतात.
वा वा वा, छान.
आणि साहेब, गणिती क्रियाही डोक्यात एकदम पक्क्या बसतात.
हम्म,
विविध चित्रे, व्हिडिओ यांच्या माध्यमातून डोक्यात गणित एकदम पक्कं बसतं.
हम्म. मस्त. वा वा. म्हणजे या साधनाद्वारे अनुवाचन आणि गणित, व्यावहारिक गणिती क्रियांचा सराव खूप छानपैकी होतो.
आणि साहेब आता साधन बोलले ना तुम्ही, अजून एक साधन आहे आम्हाला, आणि ते साधन यांनाही कामात येतं आणि मलाही कामात येतं.
हम्म, हम्म. आता आणखी कोणतं साधन उरलं बुवा? अच्छा अच्छा अच्छा, वा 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 वा.
हा म्हणजे टीव्ही कसं करतात, हे घरी जातात, बातम्या बघतात, त्याचे काही मथळे लिहून आणतात, त्याचं वाचन आम्ही इथे करतो.
हा. हम्म, हम्म. अच्छा, हा. हम्म.
साहेब, सर खरं सांगतायत. अर्धा अभ्यास आमचा टीव्ही घेतो आणि अर्धा अभ्यास आमचा सर घेतात.
अच्छा अच्छा, खूप छान सर.
हा?
तुमच्या या वर्गाला भेट देऊन इतकं कृतीयुक्तपणे अध्ययन अध्यापन प्रक्रिया चालते नवसाक्षरांची, मला खूप समाधान वाटलं.
हो हो
असे वर्ग जर सगळीकडे चालले ना तर आपला हा नवभारत साक्षरताचा कार्यक्रम याला खूप उज्ज्वल भविष्य आहे आणि आपला महाराष्ट्र अगदी 100% साक्षरतेची वाटचाल करेल.
हो
फक्त या पद्धतीने प्रत्येक ठिकाणी वर्ग चालले पाहिजे.
हो.
बरं, मी काय म्हणतो सर, उशीर बराच झाला, मला आता निघायला हवं.
हा
बरं, येऊ का मग मी?
साहेब, साहेब, आमना करता एक करा ना.
हा, बोला ताई, काय नाही. हा, बोला.
आज सरकारले म्हणा जग बदलत चाललं, आमना करता कॉम्प्युटर ना वर्ग बी चालू करा म्हणा.
अच्छा, नक्की नक्की नक्की, बरं, नक्की.
नाही साहेब, मी काय म्हणतो ऐका ना,
सांगाय साहेब.
हा.
तुमचं ते गीत आहे ना, साक्षरता गीत, ते सगळीकडे गाजतंय, जरा या आमच्या लोकांसाठी होऊन जाऊ द्या ना.
हम्म. चला, आपण सामूहिक क्रिया घेऊ.
चला चला.
चला चला. गावात आलं नवच वार, घर घर आज झालं साक्षर. गावात आलं नवच वार, घर घर आज झालं साक्षर. नि सकाळी अंगण झाडीते, बाई अक्षरांची रांगोळी काढीते. सकाळी अंगण झाडीते, बाई अक्षरांची रांगोळी काढीते.
शिक्षणानं केलं मन खंबीर, मनाला आला जरासा धीर. शिक्षणानं झालं मन खंबीर, मनाला आला जरासा धीर. मी दुःखाचा डोंगर फोडीते, बाई अक्षरांची रांगोळी काढीते. दुःखाचा डोंगर फोडीते, बाई अक्षरांची रांगोळी काढीते. जीवनात माझ्या होता अंधार, साक्षरतेनं केला उजेड. जीवनात माझ्या होता अंधार, साक्षरतेनं केला उजाड. ज्ञानाची साखळी तोडीते, बाई साक्षरतेची रांगोळी काढीते. अज्ञानाची साखळी तोडीते, बाई अक्षरांची रांगोळी काढीते. गावात आलं नवच वार, घर घर आज झालं साक्षर. नि सकाळी अंगण झाडीते, बाई अक्षरांची रांगोळी काढीते. बाई अक्षरांची रांगोळी काढीते, बाई अक्षरांची रांगोळी काढीते.